आज खर्डी येथे सीताराम महाराजांनी प्रचाराचा शुभारंभ केलाय संवाद साधला इथल्या ग्रामस्थांशी या परिसरात लक्षणीय संख्या होती काय सांगाल या निमित्ताने तुम्ही काय संदेश दिला आज मी या ठिकाणी आपलं सीताराम महाराजांच्या धर्मी नसमतून त्यांचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी आजवोकेट वसीम शेख असतील आमच्या नानासाहेब कदम साहेब असतील खरडी गावचे ग्रामस्थ असतील ठिकाणी मारळ फोडून माझ्या प्रचाराची या बाजूगावात अक्षपूर्ण सुरुवात केलेली आहे महाराष्ट्र नवनुमान अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी माझी उमेदवारी जाहीर केली आणि मी संपूर्ण मंद मंगळवेढा आणि पंढरपूर करते। मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी नागरिक असतील माता भगिनी असतील तरुण मित्र असतील हे त्या ठिकाणी उपस्थित असतात त्याचं कारण हे आहे की यापूर्वी जे जे आमदार झालेले आहेत त्या सर्वांनी या जनतेचा भ्रमनिराश केलेला आहे त्या ठिकाणी कुठले उद्योगधंदे नाहीत महिलांच्या हाताला काम नाही कामगारांना रोजगार नाही शेतकरी खुश नाही त्या ठिकाणी कोणाच अशा पद्धतीने काम झालं नाही की जो घटक या ठिकाणी आनंदित जाईल आणि त्यामुळं तुम्ही जर आजची संख्या बघितली तर या ठिकाणी हजारच्या संख्येने माता भगिनी असतील किंवा सर्व नागरिक असतील या ठिकाणी इथे घे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी सर्व जन सर्व जनता जनार्दन मला आशीर्वाद देईल आणि मी या भागातला एकही प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही कारण जनतेला माहित आहे गिरीप हा बोलणार नाही तर काम करणारा माणूस आहे माझी कुठलीही सत्ता नसताना मी काय कशा पद्धतीनं या ठिकाणी काम करतोय काम केलंय हे सगळ्या लोकांना माहीत असल्यामुळं निश्चितपणे मध्यान रोजी आशीर्वाद हे लोक घेतील बापू प्रश्न बापू विठ्ठल परिवार तुम्ही एकत्र ठेवण्यात तुमचा एकदम महत्वाचा वाटा होता आणि आहे आता तुम राहिलेला आहे परंतु विठ्ठल परिवाराचे या ठिकाणी भगीरथ बालके हे मैदानात आहे आणि मैदानात कोण आहे काय नाही गोष्ट इकडून अभिजित पाटील तुमचं सल्ला नेतृत्वाचा संबंध आहे तर ह्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं बघा मी आता भाषणात सांगितलं उत्तर सहकारी साखरदार कमित शर्मन अब्जित पाटील साहेबांचा माझ्या पाठीमागा असेल मी एवढ्या व्यवसायामध्ये आम्ही योगदान त्या ठिकाणी काम करतो आणि गेले अनेक वर्ष झालं मी आणि अब्जित पाटील साहेब त्या ठिकाणी या जनतेचे प्रश्न आम्ही एकत्र येऊन वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही सोडवतो हे सगळे जनतेला माहिती या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत साखर कारखानदारीशी संबंधित असलेले नेते निवडणूक लढवत आहेत अशा वेळी सर्वसामान्य प्रश्नासाठी तुम्ही मागील वर्षामध्ये काही वर्ष जो संघर्ष करत आलाय त्याच्या त्याच्या मताच्या रूपाने कौन दिलेला असा तुम्हाला विश्वास वाटतो आजची जी गर्दी आहे आजची गर्दी बघता निश्चितपणे या ठिकाणी जनता मला मत मताच्या रूपाने आशीर्वाद देईल कारण या ठिकाणी जनतेला माहित आहे की गेले पाच सात वर्ष झालं मी कुठल्याही शक्यच नसताना या ठिकाणी जनतेची कामं मी कशा पद्धतीनं करतो आणि जनतेचे अनेक प्रश्न मी सोडून केले आणि आता पंढरपूरकर मंगळवडेकर याला साक्षी आहे पंढरपूर शहरातील अनेक समस्यांनी माझव अतिशय आक्रमकपणे भूमिका मांडली किंवा काढले आंदोलन केली आज पंढरपूर शहरात शहरातही सांगा अशा महत्वाचं जनते जनतेसमोर जाताना आपण कुठली भूमिका घेऊन जाणार आहे कारण एकीकडे भाजप सोबत पंथेच्या चर्चा चालू असल्यानं लोकांमध्ये काय सांग या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर केले की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे आणि महाराष्ट्रातली पहिली पहिली उमेदवारी माननीय राजसाहेबांनी माझी जाहीर केलेली आहे आणि कामाच्या संदर्भात सांगायचं तर रस्त्याचं काम मी केलं पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झालेला त्यावेळेस टँकरच्या माध्यमातून पाणी दिलं त्यांना ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला ऍडमिशन घ्यायचं असेल त्या मी स्व खर्चा त्यांची ऍडमिशन करून दिले आहे हिंदू स्मशानभूमी जखमभूमी असू द्या त्या ठिकाणी ती दुरुस्ती करायचं काम मी स्व खर्चा केलेलं आहे कोरोना काळामध्ये एकही माझी वर भगिनी वडीलधारी मंडळी उपाशी कोणी गोप्पा कामान आहे याची मी दक्षता घेतली आहे ज्यावेळेस पेशंटला बेड मिळत नव्हतं हे माझ्या लक्षात आलं त्याच मी स्वतः त्या ठिकाणी हॉस्पिटलची निर्मिती करून त्या ठिकाणी लोकांची सेवा केलेली आहे आणि सगळं त्यांच्यासमोर आहे त्यामुळे निश्चितपणे लोकांच्या सोबत उत्पाद जाणारा लोकांच्या रोग संपर्कात असणारा माणूस आहे लोकांना माहीत आहे त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही जनता माझ्या पाठीची खंबीर वगैरे याची मला मालका उमेदवारीच्या माध्यमातून आणखी एक चर्चा होती की जे बॅनर आहे त्याच्यामध्ये विक्कल परिवारात येत